असं फक्त आहे असं अस्तर पहिला जोडून घ्यायचं आहे. मोठी टीप टाकायची अस्तर जोडताना. अस्तर आपण थोडं जास्त ठेवलेलं, मेन फॅब्रिकपेक्षा आपलं अस्तर थोडंसं जास्त कटिंग केलेलं होतं, म्हणून हे असं अस्तर पूर्ण हे जोडून घेतलेलं आहे. आता हा कपडा व्यवस्थित करून हे सगळं अस्तर मेन फॅब्रिक बरोबर कटिंग करून घ्यायचं आहे. हे हा असा भाग जोडून झालेला आहे. मी व्यवस्थित गळा आहे व्यवस्थित अस्तर करून घेते. इथं आपल्याला ना तयार जो गोट मिळतो ना तो अटॅच करायचा आहे. आता अगोदर टक्स दाखवते. हा मध्य सेंटर, ह्या मध्य सेंटरला मध्य करायचा व इथून इकडं साडेचार इंचाचे टक्स मारून घ्यायचे. अर्धा अर्धा इंचाची साडेचार इंच उंचीला व अर्धा इंच रुंदीला अशी टक्स मारून घ्यायची. माझं हे तिथं बरोबर माप आहे, त्या लेवलला मी टक्स मारून घेते. हे आपले दोन टक्स मारून झालेले आहेत. हा आपला बॅक नेक आहे, त्याला मी असा तयार जो गोट मिळतो तो लावणार आहे, तो दाखवते मी. असा आहे असा गोट ठेवून फक्त याच्यावरून साईडने अशी टीप मारून टीप गोटच्या वरती जाणार नाही याची काळजी घ्यायची. फक्त आहे असं. हा आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही.
हा अगोदर आता फोल्ड फक्त करून घ्यायचा आहे. तयार झालेला आहे. आता फ्रंट साईड दाखवते. सगळं तयार केल्यानंतर ह्याची जोडून घ्यायची. फ्रंटला पण आहे असं अस्तर जोडून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, सगळीकडे थोडं थोडंसं अस्तर मेन फॅब्रिकपेक्षा थोडं थोडं अस्तर जास्त ठेवून जोडून घ्यायचं आहे. हे आपलं जोडून अस्तर झालेलं आहे. आता थोडंसं अस्तर व्यवस्थित कटिंग करून जे एक्स्ट्राच आहे ना आपलं ते फक्त कटिंग करून घ्यायचं आहे. आता बोट पुढच्या गळ्याला पण मस्त असं बोट लावायचं आहे. असं हळूहळू हळू ही जी खाच आहे ना ही बोटची साईडची ही टीप दिसते, ह्या टिपावरूनच आपल्याला टीप घ्यायची आहे. आता असा फोल्ड करून इथून टीप मारून घ्यायची आहे. असे सेवा किती छान आपला बोट बसलेला आहे. आता इथं बटन पट्टी, ही बटन पट्टी आपल्याला डबल करून घ्यायची आहे. बरोबर असा तीन कटा मारायची आहे. थोडीशी वरती आपल्याला फोल्ड करायची आहे. बघू शकता वरती थोडंसं असं फोल्ड करून असं घ्यायचं आहे. थोडीशी टीप मी मशीनवर हुकाची आई करणार आहे, त्यामुळे थोडीशी टीप लहान ठेवलेली आहे. बघू शकता तुम्ही. इथून इथून आपलं जाणार आहे, इथे काय येणार आपलं, इथे काय येणार, दोन तीन चार आणि एक पाच.
बघू शकता किती छान सुंदर आय होत आहे. ते किती पटकन कमी वेळेत. बघा आपली किती छान सुंदर अशी आय तयार झालेली आहे. बघू शकता इथं आपला हा चारचा टक्स, इथून इकडं चार व वरून साडेदहाचा, साडेदहा पावणे अकरावर एक टक्स टाकून द्यायचा आहे. इकडून इकडे एक इंच व इकडून एक इकडं एक इंच, एक इंच असा टक्स मारायचा आहे. बघू शकता तुम्ही असा टक्स मारला ना पफ छान होतो. एक इंचाचा टक्स टाकल्यामुळे टक्स हा नेहमी तिरकाच मारावा. बघा कटोरीसारखाच पोप यायला येतो. बघा कटोरीसारखाच आपला पोप आलेला आहे. बघू शकताय. शोल्डर जोडण्याची तुम्हाला मी ट्रिक दाखवणार आहे. ही बाही आहे ना, हा भाग सवयचा, हाही भाग सवयचा ठेवून हे असं जोडून घ्यायचं. सुरुवातीला थोडंसं मार्जिन पकडून जोडून घ्यायचं व नंतर असं फोल्ड करायचं, जेणेकरून ही शोल्डर आपली ट्रॅप होईल, शोल्डर सुकणार नाही. इथं आपल्याला डबल फोल्ड टीप मारून घ्यायचे. बघू शकताय बघा किती छान आलेले आहे. बघा एकदम सुपिरियरपणा आलेला आहे. अशी ही शोल्डर जोडू शकताय. परवाच्या ब्लाऊजच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेली ते पण शोल्डर बोट ही सुद्धा आपला मस्त एक सारखा सगळीकडे लागलेला आहे. आता बाही, काल मी कटिंगमध्ये सांगितलेलं तुम्हाला बाहीला आपला थोडासा जोड द्यायचा आहे. ही बाही आपली बाहीला इकडे जोड द्यायचा आहे व इकडेही जोड द्यायचा आहे. आम्ही या कपड्यातून जोड कट करून जोड देणार आहे. बघू शकताय तुम्ही दोन्हीकडे थोडा थोडा जोड देणार आहे. दोन्हीकडे जोड थोडा थोडा दिल्यामुळे काय होतं, आपला जोड हा दिसून येत नाही, शिलाई मार्जिनमध्ये जातो. त्यामुळे नेहमी जोड देताना दोन्हीकडे थोडा थोडा द्यायचा. असं दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा.
आपला अस्तरला जोड देऊन झालेला आहे. आता ही आपली बाही, आपली बाहीची पुढचा भाग आहे, तर पुढच्या भागाला मी गुणवली चिन्ह टाकलेलं आहे, मार्क केलेलं आहे. बाही आपली पुढची आता बाही आहे अशी व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. त्याच्यावरून बाहीवरून आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. याची काळजी घेऊन आपल्याला अशी टीप मारायची आहे. बघू शकता मी किती सारखी टीप मारत आहे. मोठी टीप करून बाहीवरून मारून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपलं अस्तर व बाही हलणार नाही, अगदी व्यवस्थित छान असं बसेल. व ही बाही आहे ना आपली मेन फॅब्रिकची, त्यावरून जे एक्स्ट्राचं अस्तर आहे ते कट करून घ्यायचं आहे. बघू शकता मी असं एक्स्ट्राचं जे अस्तर आहे ते मी कट करून घेतलेलं आहे. हा आपला मध्य सेंटर आहे, हा आपला मध्य पॉईंट पकडायचा व इथे एक छोटासा कट करून घ्यायचा. आता आपली बाही व्यवस्थित लावून परत एकदा पूर्ण मेजरमेंट व्यवस्थित आहे का चेक करून घ्यायची आहे. आपला बाहीचा शेप आहे का, कुठं बिघडला आहे का, कुठं काय झालं हे सर्व चेक करून घ्यायचं. मी थोडीशी बाही मला वरून जास्त वाटते, मी थोडंसं कटिंग करून घेत आहे. बघा बस फक्त थोडंसं. बघा आपली बाही किती छान सुंदर झालेली आहे, बघू शकताय. याप्रमाणेच ही आपली बाही तयार आहे. तीही बाही मी आपली चेक करून घेते व्यवस्थित आहे का. थोडीशी ही आपली बाही जास्त आहे, थोडीशी मोठी आहे त्या बाहीपेक्षा, थोडीशी मी कट करून घेतलेली आहे. बघा आपल्या दोन्ही बाही रेडीमेड तयार आहेत. तर थोडंसं मी हलकासा कट मारून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला मध्य सेंटर करावं. आता हे आपला बॅक साईड आहे, ही आपली फ्रंटची बाही आहे, ही आपली बॅकची बाही आहे. आता हा जो कट केलेला आहे ना, हा पॉईंटला पॉईंट मिळवून ठेवायचा बरोबर इथं. ही जी आपली जी टीप आहे ना, ही बॅक साईडला गेली पाहिजे, याची काळजी घ्यायची. हा आपला ठेवायचा असा फ्रंटला फ्रंट बरोबर व इथून पुढे टीप मारायला सुरुवात करायची. जी आपली एक्स्ट्राची बाही येते ती कटिंग करून टाकायची आहे. बघू शकताय, असं पलटी करून घ्यायचं.
बाही जोडताना अजिबात ओढा ओढाताण करायची नाही आहे. बाहीचा भाग पण ओढायचा नाही आहे व पाठीचा भागही ओढायचा नाही. अगदी हळू अलगद अशी बाही जोडायची आहे. जो आपला एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. बघू शकता आपली बाही तयार आहे. बाहीचा आपला मध्य सेंटर बरोबर आलेला आहे. ही आपली बाही तयार आहे. तर कसं आपल्याला व्यवस्थित बाहीवर बाही ठेवून व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. हा भाग आपल्याला खाली करायचा आहे, टाकायचा आहे. आपल्याला पाठीतली पट्टी जोडून घ्यायची आहे. आता या कपड्याची मी पाठीतली पट्टी तयार करणार आहे. बघू शकताय, मध्ये कट करणार आहे अशी जोडून घ्या. अगोदर पुरत्या का बघायची अशी लावून घेऊन, नाही कमी पडते. थोडीशी जोडून घेणार आहे. थोडीशी ती पट्टी मी एकसारखी करून घेणार आहे बघा, म्हणजे आपल्याला फिनिशिंग छान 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 येईल. बघा, एकसारखी पट्टी थोडी मी करून घेते, जेणेकरून खालवर होणार नाही, मागे पुढे होणार नाही. एकसारखी व्यवस्थित छान येईल अशी. घेतली तर थोडंसं फोल्ड करून घ्यायचं. इथं थोडीशी काठला डबल टिप मारून घ्यायची आहे. असं फक्त मारत जायचं. ती पाठीतली जे टक्स आहे ना ते दोन्ही समोर आले पाहिजे. ती टक्स इकडं आत घडी मारायची व तिची टक्स ती आत घडी मारायची. एक सारखं व्यवस्थित कट करते लागली गेली पाहिजे. जादाची कटिंग करून घ्या.
आता ह्याच्यावरून आपल्याला अशीच दाबटीप घ्यायची आहे. हे बघू शकता, दाबटीप बरोबर काठोकाठ काठांना अशी छानपैकी आली पाहिजे, जेणेकरून आपण पट्टी ज्यावेळी फोल्ड करतो ना त्यावेळी ती परफेक्ट फोल्ड होते. नाहीतर इकडं तिकडं थोडंसं आत बाहेर मार्जिन झालं ना तर ती पट्टी व्यवस्थित आत फोल्ड होत नाही, थोडीशी आत बाहेर आत बाहेर दिसते. मग तसं आपल्याला करायचं नाही आहे. तसं कापड कट करायचं आहे. आता ही बाही आहे ना, ही उलटी करून घ्यायची व्यवस्थित, त्याचं पकडायचं असं बघा. इथे एक मोठी टीप मारून घ्यायची आहे. पकडून बघा, कुठे आपल्याला खालवर झालेलं नाही आहे. अगदी परफेक्ट असं फिनिशिंग आपल्या वन टक्स ब्लाऊजचं आलेलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फिटिंग परफेक्ट कसं घ्यायचं सोप्या पद्धतीने ते दाखवलं आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी डायरेक्ट फक्त टीप मारलेलं दाखवत आहे. बघू शकताय, तुम्हाला दिसत असेल. बघू शकताय आपला पफ किती सुंदर सुरेख असा छान आलेला आहे. बघू शकताय तुम्ही. बघा पफचं फिनिशिंग आपल्या किती छान सुरेख आलेलं आहे, गळा किती छान बसलेला आहे. बघू शकताय ही बाही, बघू शकताय बाही किती छान सुरेख अशी बसलेली आहे आपली. थोडासा ब्लाऊज या स्टॅच्यूला लूज होत आहे. हे बघा, हे लटकन, हा मध्ये सेंटर आणि हे ब्लाऊज किती छान बसलेलं आहे बघू शकताय तुम्ही.